आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
Washim जिल्ह्यातलं हे आहे मालेगाव शहर. एक सामान्य वाटणारं पण सध्या असामान्य संकटाला सामोरं जाणारं शहर. उन्हाळ्याचा कडाका इतका वाढलाय की नळ बंद, टाक्या कोरड्या आणि लोकांची धावपळ सुरू आहे, एका हंड्यासाठी आणि एक घोट पाण्यासाठी. पण या तहानलेल्या गर्दीत एक माणूस मात्र शांतपणे माणुसकीचा झरा वाहवत आहे आणि त्यांचं नाव फिरोज पठाण. त्यांनी आपल्या घराशेजारी असलेल्या प्लॉटमध्ये बोर घेतली आणि कोणत्याही भेदभावाशिवाय हिंदू मुस्लिम सर्वांना त्यांनी पाणी पुरवायला सुरुवात केली आहे.
कि बस सबको फ्री पानी देता हूँ. अभी इतनी पानी की परेशानी है कि दो दो हंडे के वास्ते लोग दो दो किलोमीटर जा रहे. इधर नगर पंचायत के कोई ट्रैक्टर नहीं आते, कोई टैंकर नहीं आते, कोई नल नहीं. पानी की टाकी दो साल हो गए, पाँच हो गए, उसका अभी तक पता नहीं. लेकिन ऊपर वाले ने अपने भी दिया, इसलिए अपन सबको पानी दे देते हैं.
गांधीनगरमधील महिलांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत होती, मात्र फिरोज पठाण यांच्यामुळे आता ही भटकंती थांबली आहे. लोकांना पिण्यासाठी पाणी मिळू लागलंय.
आम्ही आता या फिरोजावर जशी लावला बोर तरीपासून मी गेला पाणी तरी बोर पाणी दिलं. आता खाली त्याच्या हापशीचं पाणी आटलं, जक्का कमी पाणी नाही जक्का एक काय आम्हाला वीस वीस भांडे आम्ही पाणी देऊ. आता आम्हाला लेमाचे चार.
आम्हाला पाण्याची किती चिंता आहे. पाणी नाही तर भेटा लागलं का, आंघोळीला पाणी नाही, नळ बंद आहे, तर टँकरवाले पाचशे म्हणतात, सहाशे. फिरोजभाई आम्हाला पाणी द्या लागला. जसे त्यानं बोर लावली तसं आम्हाला पाणी द्या लागले पियाले. चार चार भांडे तो आम्ही पाणी पियायला लागलो, तर पाणी बी नाही आम्हाला पियायला.
खरं तर लोकांना पुरेसं पाणी देणं ही सरकारची जबाबदारी आहे, मात्र त्यांनी दुर्लक्ष केल्यावर पाहायचं कुणाकडे हा खरा प्रश्न आहे. अशा वेळी फिरोज पठाण सारख्यांनी उभं राहणं ही काळाची गरज आहे. म्हणूनच धर्म जातीच्या भिंती पार करून फिरोज पठाण यांनी जे कार्य हाती घेतलंय त्याला मानाचा मुजरा.